नमस्कार मित्र हो. मूल अप्रगत ठरवण्याचे आमचे निकष काय? तर ज्याला लिहिता वाचता येत नाही ते अप्रगत. जो गणितात नापास होतो तो अप्रगत. जो परीक्षेत सारखा नापास होतो तो अप्रगत. मागच्या बेंचवरचा मुलगा, अशी अप्रगत मुलं आम्ही ठरवलेली आहेत, आम्ही सर्वांनी ठरवलेली आहेत. सर्वसामान्यपणे आमचे निकष हे. मग कधीकधी ती मुलं असा प्रश्न विचारत असतील किंवा मनात म्हणत असतील की सर, वर्गात कधीतरी असाही प्रश्न विचारा की तुम्हाला चांगलं काय येतं ते उभं राहून सांगा. कारण काय झालं आहे माहीत आहे काय, अप्रगत मुलांचा शोध घेताना आपण काय करतो, त्यांना काय येत नाही याचा शोध घेतो, त्यांना काय येतं आहे हे विचारायचंच विसरतो. मित्र हो, खूप मोठी चूक करतो. कारण असं दिसून आलं आहे की जी मुलं अप्रगत ठरवली गेली ती जीवनाच्या शाळेमध्ये यशस्वी झालेली आहेत, आमच्यापेक्षा ती पुढं गेलेली आहेत. मित्र हो, कधीकधी आम्ही ग्रॅज्युएट लोक काही समस्यांमुळं गांगरून गेलो, घाबरून गेलो. अशावेळी या मुलांनी त्यांच्या जीवनात आलेल्या मोठ्या समस्या यशस्वीपणे सांभाळलेल्या आहेत, हाताळलेल्या आहेत, त्याला सामोरे गेलेले आहेत. ती लोकं किंवा ती मुलं कधीही आत्महत्येचा विचार न करता सामोरे जाऊन जगून दाखवलं आहे त्यांनी. मग शेवटी अप्रगत आणि प्रगत ह्याचे निकष काय? मित्र हो, हा प्रश्न पडतो. आणि म्हणून मला असं वाटतं की थोडंसं या मुलांना समजून घेतलं पाहिजे वेगळ्या पद्धतीनं. मग ही मुलं म्हणत असतील की सर, आम्हाला प्रश्न विचारा शाळेत. एखादं दहावीचं मूल म्हणत असेल, नववीतलं मूल म्हणत असेल, आठवीतलं मूलसुद्धा म्हणत असेल की सर, तुम्ही मला प्रश्न विचारा की यावर्षी शेतात पीक कसं आहे, चांगलं आहे की सुमार आहे, किंवा यावर्षीचा पाऊस कसा झाला तो विचारा. किंवा ते मूल म्हणत असेल, दहावीतलं मूल म्हणत असेल, सर मी माझ्या मुला वडिलांना टेलरिंगच्या कामात नेहमी मदत करतो, त्यामुळे तुमच्या अंगातला शर्ट हा रेडीमेड आहे, तो फिट बसला आहे की नाही हे मी इथून सांगतो. कधीकधी एक मूल एखादं मूल म्हणत असेल, सर स्वयंपाकातलं मला कळतं, मी स्वयंपाक अतिशय चांगला करतो, सर मी घराला पेंटिंग करतो, घरावरची सुंदर अक्षरं मी लिहिलेली आहेत, ती पेंट केलेली आहेत. शेवटी मित्र हो, प्रगत आणि अप्रगत हा विषय खूप गहन आहे आणि त्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. जी मुलं अप्रगत ठरवली जातात ती खूप पुढे गेलेली पण दिसून येतात, त्यामुळं आपण थोडं बदलूया असं मला असं वाटतं. मित्र हो, विचार पटलाच असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एवढंच नव्हे तर तुमच्या मित्रांपर्यंत तो पोचवावा असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.